पाणी आम्हाला दिलं नाहीये, त्याच्या मोर्चासाठीच आम्ही इथं आलेलो आहे मोर्चा काढण्यासाठी.
प्रशासन काय प्रशासन काय सांगतो?
प्रशासनाने आम्हाला वेळेवर पाणी चोवीस तासाचा जो आम्हाला त्यांनी घरं घेताना दिला होता, तो चोवीस तासाचं आश्वासन आम्हाला त्यांनी आता अजून चार वर्षात एकदाही पाळलं नाही, ते आम्हाला त्यांनी द्यावं आणि आमच्या दोन नंबर टाकीसाठी त्यांनी सेपरेट लाईन करून द्यावी.
म्हणजे कुठून आलेले आहेत तुम्ही?
आम्ही आसावरी घर संकुल टाकी नंबर दोन वरून.
काका, तुम्ही काय सांगाल, कुठून आलेले आहेत आणि काय मागणी आहे, कशासाठी आलेले आहेत?
आसावरी गृहसंकुल मध्ये आलो, टाकी नंबर दोन मधून. आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी देतो बोलले, पण पाणी आता पंधरा मिनिटं पण नसतं कधी सोडलं तर, त्यामुळे असं करावं लागलं आम्हाला.
पावसाळा महिना चालू आहे आणि आजच पावसाळा संपलेला आहे, पाऊस एकीकडे पडतोय आणि पाण्यासाठी तुम्ही आंदोलन करताय, कसं काय?
काय करणार, पियाला पाणी नाही, पंधरा मिनिटं पण पाणी येत नाही. चार पाच वर्ष आम्ही राहून हाल काढतोय पाण्याची, फार प्रॉब्लेम आहे.
आ, महिलांना पाण्यासाठी अ, प- मोठे आंदोलन एक मिनिट, आंदोलन करायला लागतं किंवा अ, कुठलाही प्रॉब्लेम असेल तर पाण्याने होत नाहीये, पाण्याशिवाय होत नाही.
रोजची रोजची आमची कसरत.
याकडे कशा प्रकारे पाहता, प्रशासनाला काय आव्हान?
ते त्यांना लाज वाटली पाहिजे ह्या गोष्टीची. तर आपण घरं घेताना आश्वासन जे दिलं ते पूर्ण नाही केलेलं आहे. आता त्यांनी खाली यावं आणि आमच्या तोंडाला तोंड देऊन उत्तर द्यावं. तर आम्हाला पाण्याची गरज आहे, ती पूर्ण करा, नाहीतर आम्ही इथून हटणार आहे. आमच्या चाव्या घ्या आणि आम्हाला आमचे पैसे परत करा.
जेव्हा घर घेतलं होतं काय आश्वासित केलं होतं त्यांनी?
चोवीस तास पाणी देणार, आम्हाला पेनल्टी सुद्धा लावलेले आहेत लेट झालं म्हणून. आणि आता आम्ही चार पाच वर्ष झालं भोगतो, पंधरा मिनिटं पाणी येतं, त्याच्यात पण झगडे असतात, याच्याकडं नाही आणि त्याच्याकडं नाही. मग यांचा काय अर्थ आहे घर देऊन? ते घर तर चुना लावलेले दिले, पण पाणी पण व्यवस्थित नाही दिलं.
पण एक एक पाऊस चालू आहे, पाऊस पडतोय आणि एकीकडे पाण्यासाठी आंदोलन करताय.
मग आम्ही आता त्याच्यासाठी त्याच्यासाठीच आंदोलन काढलं का? पाऊस असताना ह्या आले तर उन्हाळ्यात आम्ही काय करायचं? उन्हाळ्यात कुठे जायचं?
तर तुमच्याकडे तर काय सांगाल, आज कशासाठी आंदोलन, काय मागणी आहे?
गेले चार वर्ष आम्ही इकडे सिडकोच्या दरबारी खेटे काढतोय आणि आज ना विलास्तव आता आमच्या महिलांनी लहान मुलांना रस्त्यावर सी करण्याची पाळी आलेली आहे, कारण सी करायला सुद्धा आम्हाला पाणी नाही आहे आणि एवढ्या पाण्याची बिकट परिस्थिती आहे ना. सिडकोला आम्ही वारंवार पत्र देतोय, पत्र व्यवहार करतोय, सिडको आम्हाला एक लेटर देतो, सही करते आणि करूया जाऊया असं करतो, थापाथापे देतात. पण आज आम्ही आम्हाला सोशमक जे संबंधित अधिकारी आहेत, सिडकोचे प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी समोर आमच्या यावं आणि आमच्या जे संबंधित सा-, साध गोष्टी ज्या आहेत त्या बोलावं, त्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. आम्हाला पाणी हे मिळालंच पाहिजे. चोवीस तास वर्ष चोवीस तास पाणी देतो असं आश्वासन दिलं, पण दिवसाचे चोवीस मिनिटं सुद्धा पाणी मिळत नाही आम्हाला. निषेध करतोय.
किती पाणी पाहिजे तुम्हाला म्हणजे?
आम्हाला पाणी चोवीस तास नसू दे, आम्हाला दिवसातून एक तास शंभर.
दिले सिडकोला चोवीस तासाच्या हिशोबाने दिलेले आहेत.
काय सांगाल सर? सर्वात महत्वाची गोष्ट.
दोन.
सिडकोनं घरं घेताना आम्हाला स्वच्छ हवा, वीज, पाणी चोवीस तास मिळणार म्हणून सांगितलं. पाणी सुद्धा त्यांनी आज तक आम्हाला एकदाही पुरवलं नाही. या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी सिडकोकडे मोर्चा आंदोलनं घेतली, चर्चा केली त्यांच्या अधिकाऱ्यांसोबत बसून. सिडकोची साधारण अठरा चार दोन हजार तेवीसचं एक पत्र आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचं पत्र आहे. याची कॉपी मी तुम्हाला देतो. तर याच्यामध्ये त्यांनी त्यावेळी आम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं की तुम्ही मोर्चा स्थगित करा, आम्ही तुम्हाला पाणी देऊ. त्यांचे जे वॉटर सप्लाय डिपार्टमेंटचे आहेत त्यांनी सांगितलं होतं की लेखी स्वरूपात आम्ही तुम्हाला पर माणसी एकशे पस्तीस लिटर प्रमाणे पाणी पुरवणं आमची जबाबदारी आहे आणि ते पुरवू आम्ही. पण आज तागायत सिडकोने एकदाही पाणी पुरवलेलं नाही. सिडकोचा डेटा रोजच्या रोज येतो, किती पाणी आलं कोणत्या टाकीला. एकदाही टाकी नंबर दोन सत्तर टक्केच्या पुढे भरलेलं नाही. जास्तीत जास्त सत्तर टक्के एकदा झालं होतं, इतर वेळी तीस टक्के चाळीस टक्के पाणी येतं.
बारा टक्के.
आम्ही या इतके इतके पैसे घेऊन आम्ही सामान्य लोकांनी जी घरं घेतली, आम्ही करायचं काय?
चार चार दिवस पाणी येत नाही.
आणि सिडको दरवेळी आता आज पण आम्ही मोर्चा काढणार आहे सांगितल्यावर पोलिसांना एक पत्र आहे आणि आम्हाला एक पत्र दिले की आम्ही तुम्हाला पाणी पुरवू, या आठ दिवस थांबा, तुम्ही दहा दिवस थांबा, असं दरवेळी चाल ढकल करते.
चार वर्ष झाले.
आम्हाला अशी चाल ढकल नको आहे, आम्हाला पाणी फुल फेज मध्ये पाहिजे. भले आम्हाला आता घरं सोडायची वेळ आली त्यापेक्षा इथं येऊन थांबतो, इथं राहतो, मुलाबाळांना इथं घेऊन येऊन राहतो. त्या अधिकाऱ्यांनी काय करायचं त्यांचा प्रश्न, पण आम्हाला पाणी पाहिजे.
तर पाहायला गेलं तर प्रशासन काय करतंय की आम्ही मोर्चा काढणार किंवा उपोषण करणार किंवा आंदोलन करणार, यावेळेस पाणी आम्ही देतो आश्वासन करतो, त्यावेळेसच काही पाणी येतं, पण याकडे कशा प्रकारे पाहता?
सोपं करतंय, सोपं. परमनंट सोल्युशन नाहीये.
परमनंट सोल्युशन ते देतच नाहीत. हे दरवेळच झालंय.
टँकरने पाणी पाठवत.
यापूर्वी आता नवी मुंबई पोलीस इथं आहेत, यापूर्वी आम्ही तळोजा पोलीस स्टेशनला मोर्चा संबंधी पत्र दिलं होतं जुलैमध्ये. त्यावेळी भगत साहेब म्हणून तिथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांनी आम्हाला आणि मध्यस्थी केली, सामोपचाराने घेऊया म्हणे, आंदोलन करू नका, मी त्यांच्याशी बोलतो.
त्यांनी मध्यस्थी केली होती.
संबंधित सिडको अधिकाऱ्यांनी तिथं बोलवलं, त्यांनी त्यांच्या समोर तोंडी सांगितले, लेखी तर जाऊ दे, पोलिसांसमोर सांगितलं की आम्ही तुम्हाला पाणी पुरवू, पण आज तक पाणी आलं नाही. आता आम्ही या अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र दिलंय. आता त्यांनी त्यांना तसंच सांगितलं की बाबा यांना आम्ही पाणी देतो म्हणून सांगितले, म्हणून ते पोलीसवाले येऊन इथं थांबले. अधिकारी अजूनही एकही खाली आलेले नाही, त्यांना या लोकांची एवढी काळजी नाही. आमच्याकडे लहान मुलं, वृद्ध, अपंग व्यक्ती इथं आलेले आहेत पाण्यासाठी, पण त्यांना जरा सुद्धा याची काळजी नाही. गेंड्याच्या कातडीचे जे म्हणतात ना, नुसतं खुर्चीत बसायचं आणि आदेश सोडायचे एवढंच काम करतात. ग्राउंड लेवलला काय चाललंय त्यांना काही माहित नाही.
तुम्ही सांगताय टाकी नंबर दोन चे तुम्ही या सगळे रहिवासी आहात. टाकी दोन नंबर दोन म्हणजे किती सोसायटी असतात त्यामध्ये?
टाकी नंबर दोन मध्ये सहा बिल्डिंग आहेत, प्रत्येक बिल्डिंग मध्ये साधारण नव्वद फ्लॅट आहेत, म्हणजे पाचशे पाचशे तेवीस टोटल पाचशे बावीस फ्लॅट आहेत, म्हणजे साधारण पाचशे बावीस कुटुंब आज इथं रस्त्यावर आहेत.
पाचशे बावीस फ्लॅट आहे, पाचशे बावीस फ्लॅट आहे, पाचशे बावीस फ्लॅट आहे.
इतर आहेतच, पण आमच्या टाकीला खूप अतिशय जास्त प्रॉब्लेम आहे.
आसावरी सोसायटी पाहिल्यानंतर मोठी सोसायटी आहे आणि टाकी नंबर दोन मध्ये तुम्ही म्हणताय की आम्ही एवढे रहिवासी आलेले आहेत, मग बाकी सोसायट्यांना पाणी मिळतं का?
बाकीच्यांना कमी पाणी मिळतं, त्या अनुषंगाने त्यांनी पण मोर्चा काढला होता. तर त्यांना सांगितलं की तुम्ही पंधरा दिवस थांबा, आम्ही तुम्हाला महिन्यात दोन वेळा टाकी फुलफिल करून देऊ आणि तुमचा पाण्याचा कोटा टँकरनं पुरवू. टँकरनं पाणी पुरवठा तात्पुरत्या स्वरूपात करतात, ते पण परिपूर्ण करत नाही. त्याच्यामुळे आणि टाकी नंबर दोन ला प्रॉब्लेम काय झालाय, सगळ्यात शेवटची टाकी आहे आणि ऑक्युपन्सी जास्त असल्यामुळे आम्हाला पाणी पुरत नाही.
मग जे पाणी येतं ते अतिशय कमी दाबाने येतं आणि ठराविक फ्लोअरलाच पाणी मिळतं.
तांत्रिक बिघाड आहे त्यांच्या गोष्टीचा, त्यांनी ते मान्य
मग पाणी तुम्ही बोलताय की टँकरने पाणी पुरवलं जातं, पण टँकरला कुठलं पाणी येतं?
ते त्यांना माहिती.
खिशातून येतं त्यांच्या.
ते टँकर सिडको प्रशासन आणि टँकर लॉबीचं साठ साठल होत असल्यामुळं फक्त टँकरद्वारे पाणी पुरवलं जातं.
खिशात पैसे
हेच पाणी ते आम्हाला पाईपनं देऊ शकत नाहीत, पण टँकरनं पुरवतात.
एक संशय येतो मला की बाहेरच्या बिल्डर, प्रायव्हेट बिल्डरला कधी टँकर गेलेलं नाहीये, मग त्यांना पाणी कुठं कसं देतं? मग त्यांना ह्याच्याप्रमाणे देतं. हा संशय कसा बळावला जाईल? प्रायव्हेट बिल्डरला कसं काय पाणी येतं पूर्णपणे?
इकडे या.
आज पाण्यासाठी तुम्ही मोर्चा काढत आहे, एकीकडे पाऊस पडत आहे आणि एकीकडे आंदोलन करत आहेत, काय सांगताय?
गेली चार वर्ष पाण्यासाठी आम्ही खूप त्रास सहन केलेला आहे. घरात छोटी छोटी मुलं आहेत, अगदी मुलांनी बेडशीटवर शी शी सू केली तर ते धुवायचं कसं असा प्रश्न असतो आमच्यासाठी रोजचा. एरवी पाण्यातून ओलं, पावसातून ओलं होऊन आल्यावर ते कपडे धुवायचे की तसेच सुकवायचे हा पण प्रश्न असतो. बाहेर एवढा पाणी आणि घरात पाण्याचा थेंबही नसतो. खूप जास्त इरिटेट होतं हे घर घेऊन. घरांची कामं तर चांगली नाही आहेत, पण पाणी पण नाही येत, असा पश्चाताप होतोय की का चुकी केली हे सिडकोची घरं घेऊन.
प्रशासनाचा एक मूलभूत हक्क असतो पाणी पुरवण्याचा, ते आणि तेच पुरवत नाहीये. मग सिडको कशा पण आणि पंचवीस माळे तीस माळ्याच्या बिल्डिंग टावर बनवतोय, पण नागरिकांना काय आवाहन करताय?
हे ही टोटल फसवणूक आहे. सिडकोवाले लोक फसवतायत आणि इथून पुढे अशी मागणी करू आम्ही, लोकांनी सिडकोची घरं घेऊच नाहीये, एवढंच सांगू आम्ही.
काय सांगाल, काय काय कशासाठी आलेले आहेत?
पाण्याचा प्रश्न आहे. चार वर्ष झालं आम्हाला पाणी नाहीये. एक दिवस पाणी आलं तर तीन दिवस पाणी नसतं आम्हाला. म्हणजे ते तात्पुरतं आपलं खेळणं हातात दिल्यागत करतात. ह्याच्यासाठी आमचं तर हेच आहे की बाबा बहिष्कार करा, सिडकोची रुमाच कुणी घेऊ नका, घरच घेऊ नका.
कशासाठी?
फसवतंय.
पानी के लिए आए हम लोग, क्योंकि पानी आता ही नहीं है, तो घर लेके क्या फायदा है? इतने लोग ने घर लिए तो फायदा ही कैसे है? चाबी ले लो, जो गरीब लोग के पैसे दे दो, वही अच्छा रहेगा, बराबर ना? सब सबको वही तकलीफ है.
पाण्यासाठी आलोय. सिडकोवर विश्वास ठेवून आज घरं घेतली, पण ज्यावेळेस इकडे राहायला आलो तर पाण्याची ही अवस्था खूपच बिकट आहे. आज दोन तीन तीन वर्ष पाण्याचा लय प्रॉब्लेम येतोय.
पाणी नसल्यामुळे कुठला सामना करायला लागतो, काय त्रास होतो?
मुलांना शाळेत जायला खूप प्रॉब्लेम होतोय. तसंच कामावर जायचं की नाही हा प्रश्न पडतो. आणि पाणी पाणी नसल्यामुळे.
या ठिकाणी सिडकोचे प्रशासन अधिकारी देखील येत आहेत, आपण पाहू शकता. त्यांच्यासोबत बातचीत काय करतील आणि या नागरिकांना काय न्याय देतील हे आपण पाहण्याचं पाहायला पाहिजे.
अरे चोर लॉबीवाल्याचा करायचं काय? या टँकरच्या चोर लॉबीवाल्याचं करायचं काय? बंद करा, बंद करा.
अरे पाणी विकणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
निर्मल
चोवीस तास पाणी जात आहे कुठे?
शिष्टमंडळ शिष्टमंडळातले सगळे
आश्वासन घेऊन जायचं.
बायका
ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटात काय चर्चा होईल हे तरी ऐका तुम्ही.
काय झालं? त्यांना लाज वाटत नाहीये. आम्हाला लाज वाटायला लागली. बोलो सर. आता असं झालेलं आहे, आम्ही पैसे दिले, एक मिनिट साहेब, आम्ही घरं घेतली, ती फुकट घेतली आहेत का? पहिले या शब्दाचं उत्तर द्या. कुणी इथे एकाने तरी फुकट घेतलंय का? तुम्ही आमच्याकडून मेंटेनन्स दोन दोन वर्षाचे ऍडव्हान्स घेतलेले आहेत, बरोबर आहे? हे चुकीचं आहे का? बरोबर आहे. एक दिवस जरी लेट झाले पेनल्टी तुम्ही लावलेली आहे, बरोबर आहे? कोविड मध्ये पण त्रास दिलेला आहे.
हो.
आमच्याकडे कुठलीच सुविधा नाहीये, ना सिक्युरिटी आहे ना मेंटेनन्स आहे. सर्व तुम्ही ऍडव्हान्स घेतल्यानंतर पण आज आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्याकडे दहा वेळा चकरा माराव्या लागतात, तुमच्या पाया पडावं लागतं. या ही कुठली पद्धत आहे? तुम्ही सरकारी एम्प्लॉई आहात, तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्ही अत्यावश्यक सुविधा आम्हाला पुरवायला पाहिजे. त्या सुद्धा पाण्यासारखी जीवनावश्यक वस्तू आमच्याकडे नाहीये. तुम्ही स्वतः आज तुमच्या घरी राहता, तुमच्या घरी एक तास जरी पाणी येत आलं नाही तर तुम्ही सांगा कसं तुम्ही सर्वाय कराल? आमच्याकडे.